नमस्कार, मी डॉक्टर गिरीश कुमार भणगे, संशोधन सहयोगी, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आणि आज आपण जो महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेला रिमोट चलित एक फवारणी रोबोट आपण बघणार आहोत, त्याची माहिती आपण इथे घेऊ. हा एक तो फवारणी रोबोट आहे. हा जो रोबोट आहे याच्यामध्ये तुम्ही रिमोटच्या सहाय्याने तुम्ही त्याला कंट्रोल करू शकता आणि हा कोणत्याही प्रकारच्या शेतामध्ये, म्हणजे तिथं चिखल असेल, असखल जमीन असेल किंवा त्या ठिकाणी तो स्प्रेइंगसाठी वापरला जातो. आणि याचं एक वैशिष्ट्य असं आहे की तो रिमोटने कंट्रोल केला जातो. त्यामुळं जे काही औषध तुम्ही फवारणार आहे त्या तुमच्या जो जो ऑपरेटर आहे त्या ऑपरेटरचा त्याच्याशी संपर्क येत नाही, त्यामुळं विषबाधा होण्याचं प्रमाण कमी होतं. आणि त्याचबरोबर याच्यातून जे तुमचे हाय डेन्सिटी प्लांटेशन असेल त्यामध्ये पेरू असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, त्या बागांसाठी तो अतिउत्तम आहे. कारण याच्यामध्ये तुमचे स्पेसिंग कमी असतं. ज्यावेळेस जास्त पाऊस पडतो त्यावेळेस तुमचे ट्रॅक्टर अडकू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला दोन दोन तीन तीन ट्रॅक्टर लावून ओढावे लागतात. त्यावेळेस तुम्ही जर हा फवारणी रोबोट वापरला तर तुमची फवारणी वेळेत आणि एकसारखी होऊन तुमची पीक वाचलं जाऊ शकतं. शेतकऱ्यांना घेण्यासाठी अजून हा कमर्शियलाइज झालेला नाही, पण तो कमर्शियलाइज होईल आता काही दिवसात. विद्यापीठाने त्याला विकसित करून रेकमेंड केलेला आहे. आता काही दिवसानंतर त्याला आपण कमर्शियलाइज करून तो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या कमीत कमी किमतीमध्ये तो विक्रीसाठी उपलब्ध होईल. याची कॅपॅसिटी त्याला 60 लिटरची पाण्याची टाकी आहे आणि त्याच्यामध्ये तो बॅटरीवरती चालतो. एकदा बॅटरी तो फुल चार्ज केली तर तुम्हाला एक 45 ते 50 मिनिटापर्यंत तो चालवला जातो आणि त्यामध्ये तुमचं अप्रॉक्सिमेट 1 एकर क्षेत्र फवारला जाऊ शकतं. तुम्ही जमीन जी आहे ती जमीन तुमची चढ उताराची असू द्या किंवा चिखलयुक्त असू द्या, अशा कोणत्या प्रकारच्या जमिनीमध्ये हा चालू शकतो. कारण याच्यामध्ये जे ट्रॅक्स दिले आहेत ते ट्रॅक्स त्याच्यासाठीच दिले की तो कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये चालून तो फवारणीचं काम करू शकतो. आणि याचं विशेष म्हणजे काय की याचं वजन कमी आहे. सगळं मशीनसह पाण्यासह त्याचं वजन एक अप्रॉक्सिमेट 160 ते 180 किलोच्या दरम्यान त्याचं वजन आहे. म्हणजे 60 लिटर पाण्यासह त्याचं वजन फक्त 160 ते 180 किलो आहे. त्यामुळं तो इझिली तो चालू शकतो. याच्यामुळं शेतीमध्ये क्रांती म्हणजे आता हा कमी वेळेत जास्त काम करणार आहे. परत तुम्हाला जी मनुष्याची आपली लेबरची जी समस्या आहे ती पण याच्यातून सोडवली जाणार आहे. कारण एक ऑपरेटर तुम्हाला तो तुमचं फवारणीचं काम करून देणार आहे कमी वेळेत. बाहेरच्या देशामध्ये आहे पण इंडियामधलं हे पहिलंच मशीन आहे तसं की जे रिमोटने चालतंय. आता त्याच्यावरती आम्हाला ऑटोनॉमस पण त्याला बनवतो आम्ही, की जसं त्याला आपण मॅपिंग करून दिलं तर तो त्याचं त्याचं काम करून परत तो.
बाकी कुठल्या कुठल्या पिकांसाठी याचा वापर होतो?
पिकांमध्ये तुम्ही पेरूसाठी वापरू शकता, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, पपई असेल, की जे क्लोज ग्रोईंग क्रॉप्स आहेत म्हणजे दोन ओळीत लावलेले, ते असे हाय डेन्सिटी प्लांटेशनसाठी तुम्ही वापरू शकता. म्हणजे त्याच्यामध्ये आंबा पण येईल, असे सगळे क्रॉप्स त्याच्यामध्ये येऊ शकतात. कॉस्टिंग एक 5-5.5 लाखापर्यंत त्याची किंमत आहे.